श्रोते हो नमस्कार. VrushalisSlimmingCentre प्रस्तुत weight loss माझा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. fitness weight loss याबद्दल सांगायला Vrushalis Slimming सेंटरच्या संचालिका आणि fitness तज्ज्ञ वृषाली मेहंदळे आहेत माझ्यासोबत. गुड मॉर्निंग वृषाली ताई.
Good morning Chitra.
आज कशाबद्दल सांगणार आहात?
Weight loss करा, फिट राहा असं गेली पंचवीस वर्ष मी सांगत आली आहे आणि त्याप्रमाणे आजवर हजारो लोकांचे वेट लॉसही केलेले आहेत.
हं.
आता वर्षानुवर्षे इतर जिममध्ये जाऊन किंवा बाजारातल्या अनेक उपायांचा वापर करूनही ज्यांचे weight loss झाले नाहीत त्यांचे तर मी हमखास weight loss करून दिलेलेच आहेत.
हां.
इनफॅक्ट हे एक आव्हान म्हणून मी स्वीकारलेलं आहे.
हां.
तुम्हाला एक गंमत सांगू का की अशा लोकांचे weight loss करणं अवघड अजिबात नसतं ग, पण वेट लॉसकडे पाहायची त्यांची जी मानसिकता आहे ना ती बदलणं मला जास्त अवघड किंवा चॅलेंजिंग असतं.
हं. हां. हां, हां, हां. अच्छा.
कारण ऐकीव माहितीवर किंवा इंटरनेटच्या माहितीवरून त्यांनी त्यांचा एक ॲटिट्यूड बनवलेला असतो आणि तो काउन्सिलिंग करून बदलणं हे माझ्यासाठी जरा जास्त चॅलेंजिंग असतं.
हं, हं, हं. हं.
जरा तुझी जाडी कमी कर म्हणजे चांगला दिसशील किंवा तुझं लग्न लवकर जमेल किंवा तुझा आत्मविश्वास वाढेल असे सल्ले कॉमन आहेत हो. हे सगळेच जण देत असतात.
बरोबर.
पण या पलीकडे weight loss करायचे कितीतरी महत्वाचे फायदे आहेत जे चांगलं दिसण्यापेक्षा किंवा लग्न जमवण्यापेक्षा जास्त महत्वाचे आहेत असं मला वाटतं.
हं.
दुर्दैवाने एकतर ते सहसा कोणाला माहीत नसतात किंवा त्यावर चर्चा होत नाही.
हां.
त्यामुळे पुढचे काही भाग मी वेट लॉसमुळे होणारे फायदे याबद्दल सविस्तर माहिती सांगणार.
बरं.
आणि एक लक्षात घे चित्रा, हे माझं मास काउन्सिलिंग आहे.
अच्छा.
त्यामुळे ज्यांच्या घरात ओबेज किंवा ओव्हरवेट आहेत अशा लोकांनी पुढचे काही भाग नक्की ऐका. मला खात्री आहे की वेट लॉसचे मी सांगणारे फायदे ऐकल्यावर ही जाड लोक आपोआप वृषालीजमध्ये येतील.
अच्छा.
आता तुम्ही म्हणाल की वृषालीजमध्येच का?
याचं उत्तर वृषालीताई तुमच्याकडून ऐकायचंच आहे, पण तत्पूर्वी श्रोते हो, weight loss, fitness आणि डायबेटीज कंट्रोलसाठी उत्तम पर्याय VrushalisSlimmingCentre. पुण्याबाहेर राहताय मग त्यांचं fitness कन्सल्टेशन घ्या. अधिक माहितीसाठी कॉल करा, व्हॉट्सॲप करा eight nine eight three four two four two four two या नंबरवर. एकोणनव्वद त्र्याऐंशी बेचाळीस बेचाळीस बेचाळीस. पुन्हा एकदा एकोणनव्वद त्र्याऐंशी बेचाळीस बेचाळीस बेचाळीस. वृषालीताई तुम्ही सांगत होतात की इथेच काय यायचं?
हां हां आता याचं उत्तर सोपं आहे. हे सगळे फायदे तुम्हाला वृषालीजमध्ये जितक्या जास्त प्रमाणात आणि खात्रीशीर पद्धतीने मिळतील. म्हणजे काय, तर कोणत्याही जिममध्ये तुम्ही गेलात की अर्धा एक तास walker, spinning cycle, weight training या सगळ्यामुळे तुम्हाला प्रचंड दमायला होतं.
हम्म.
आता सध्या नवीन डाएट म्हणजे काय, तर कमी खाणं किंवा सध्याच्या ट्रेंडप्रमाणे दोन वेळेला जेवण. एक लक्षात घ्या, फक्त दोन वेळात जेवायचं आहे असं म्हटल्यानंतर माणूस आपोआपच चार हात जास्त हाणतो, कारण रात्रीपर्यंत जेवायचं नाही ना, मग दोन पोळ्या जास्त खाल्ल्या तर काय फरक पडतो.
हम्म, हम्म. बरोबर. <laughs> हम्म.
आणि एक लक्षात घे की आज रात्री आठला जेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बारापर्यंत सॉलिड काही जर खाल्लं नाही तर खाल्लेल्या प्रत्येक गोष्टीचं कन्व्हर्ट इंटू फॅट डिरेक्टली.
बरोबर.
थोडक्यात काय की या उलट दर चार तासांनी खाल्लं की तुमच्या मनाला आणि मेंदूला जी सटायटी मिळते किंवा समाधान मिळते, ॲट the same time भूक लागून सुद्धा खायचं नाही
हां, हां. हं.
हां.
असं म्हटलं की पिसाळायला होतं, आणखीन जास्तच भूक लागते आणि आठ दहा दिवस तुमचा स्टॅमिना टिकतो.
बरोबर. हं.
त्यानंतर आपण दुष्काळातून आल्यासारखे खातो ते वेगळंच आहे.
हं, हं, हं.
थोडक्यात ज्यांची वय सिक्स्टी प्लस असतील आणि ज्यांना weight loss करून न करून काही फायदा नाही अशा सिनियर सिटीजननी जरूर हा प्रयोग करावा, कारण लंघन कधीही चांगलं असतंच. आणि हे बघ चित्रा, आपलं सगळ्यांचं लाईफ इतकं फास्ट आहे की आपल्याला वेट लॉससाठी एवढा वेळ घालवणं शक्य नाही.
बरोबर. <laughs> शक्य नाही. खरंय.
पळापळा कोण पुढे असं सकाळी उठल्यापासून आपली स्पर्धा चालू असते, कारण आपण ऊर फुटेपर्यंत धावत असतो.
हो, हो.
अशा परिस्थितीत ऑफिसमध्ये कुणाचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी, प्रमोशन या निमित्तानं काहीतरी समोर येतंच, ते धुडकावून लावून फक्त दोन वेळात जेवायचं हे जमणार आहे का तुला आणि मला किंवा कोणालाही?
हं, हं, हं. हं, हं.
मॉरल ऑफ the story, ज्या बायका हाऊसवाईफ आहेत त्यांनी हे जरूर करावं.
नाही.
माझा कशालाच विरोध नाही, काहीही करा पण व्यायाम करा आणि बारीक राहा. त्यामुळे <laughs>
<laughs> हे वाक्य खूप महत्वाचं आहे की काहीही करा पण व्यायाम करा.
मला सांग चित्रा, बारिश का मौसम है यार, बारिश में आम बातें भी बहुत अच्छी लगती है. म्हणजे काय, एक बुट्टा खाल्ला की लगेच संध्याकाळी दीड किलो वजन वाढतं. या उलट चार वेळेला खायची सवय असेल आणि इन्स्टेड ऑफ खाकरा किंवा तुम्ही दुपारी फ्रूट खात असाल त्याच्याऐवजी जर एक मका कणीस खाल्लं तर तुमचं वजन वाढणार नाही. त्यामुळे मी जे तुम्हाला डाएट देते त्यामुळे तुमची वजनं अशी वेडीवाकडी वाढूच शकत नाहीत.
हं.
मॉरल ऑफ the story, आता वेट लॉसमुळे होणारे फायदे, तर पर्सनॅलिटी इन्हान्समेंट याच्याबद्दल मी नंतर बोलेन.
नक्कीच वेळ संपत आली आहे. वृषालीताईंचे हे सांगितलेले सगळे महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवूयात. आज इथंच थांबूयात. श्रोते हो, weight loss, fitness आणि डायबेटीज कंट्रोलसाठी उत्तम पर्याय VrushalisSlimmingCentre. पुण्याबाहेर राहताय मग त्यांचं fitness कन्सल्टेशन घ्या. अधिक माहितीसाठी कॉल करा, व्हॉट्सॲप करा eight nine eight three four two four two four two या नंबरवर. एकोणनव्वद त्र्याऐंशी बेचाळीस बेचाळीस बेचाळीस. पुन्हा एकदा एकोणनव्वद त्र्याऐंशी बेचाळीस बेचाळीस बेचाळीस. वृषाली सेंटर प्रस्तुत weight loss माझा या कार्यक्रमात वृषाली मेहेंदळे यांच्यासोबत फिटनेसचे फायदे आणि वेट लॉसचे फायदे याबद्दल ऐकूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.